राजीनामा दिला हा प्रवास खूप मोठा होता आणि विश्वासाचा होता आदरणीय नानांनी मला जी संधी दिली दोन हजार सतरा साली सभापती पदावर काम करण्याची संधी दिली मला काही काळ सोडता दोन हजार सतरा ते दोन हजार वीस व दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत बाजार समितीचा कार्यभार चालवताना आपण दाखवलेला सर्व संचालकांनी आणि सर्व नेते मंडळींनी ने दाखवलेला विश्वास मी माझ्या कार्यातून पूर्ण पूर्ण करण्याचा नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला माझ्या सहकार्याने सभापती पदावर काम करण्याची संधी द्यायची असल्याने मी पुढील पुढील चौकशीनं राजीनामा दिला आहे ही संधी दिल्याबद्दल मी भाजपा पक्ष श्रेष्ठीचा कायम ऋणी राहील हा राजीनामा देत मी पूर्ण वेळ पक्ष संघटनेचं काम करणार आहे आणि या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल करमाड येथील माननीय सहकार महर्षी हरिभू बागडे नानापूर बाजारपेठ असेल त्या ठिकाणी टमाटा मार्केट सुरू करण्याचं कामकाज असेल छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य बाजार आवारात शेतकरी बाजार संकुलन असेल या ठिकाणी फुल मार्केट असेल कांदा मार्केट असेल आणि अशा विशिष्ट गोष्टी आपण स्वतंत्र करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पी सी डी रोड चा शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल नवीन पेट्रोल पंप उभारणीचं कामकाज असेल चार नवीन स्वचालय उभारणीचं काम असेल शंभर मेट्रिक टन शेतीचे दोन गोळा उभारणीचं काम असेल बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात इमारतीच्या उभारणीच काम असेल शेलवाल एक ते पाच नूतनीकरणाचं काम असेल संपूर्ण मार्केट सीसीटीव्ही कॅमेरे खाली अद्याप करण्याचं काम असेल संपूर्ण मार्केटला काम असेल मुख्य बाजारावरती सर्व रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम असेल एकोणीसशे शहाण्णव पासून प्रलंबित असलेला रेणुका माता मंदिर समोरचा रस्ता असेल या ठिकाणी बाजार बाजार ही या आपण आर्थिक बचत असेल समितीला सवलत देण्याचं काम असेल जवळपास आपण विकास शुल्क आपल्याला दोन हजार अठरा नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये लावलं होतं त्यापैकी कमी करून आपण ते अठ्ठावीस लाख पन्नास हजार भरले त्याच्यापैकी नऊ कोटी पस्तीस लाख रुपयाचं बाजार समितीला त्या ठिकाणी सवलत मिळाली मनापणा आकारलेला दोन हजार अठरा कोटी ते तीस लाख आपण दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मर्यादित केला त्याच्यामुळे साडे सहा कोटी सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्याविषयी आपले बाजार समिती आठ कोटी पंच्याहत्तर लाख त्याविषयी आपल्याला सवलत मिळाली दोन हजार अठरावीस ला आपण विकास आराखडा मंजूर केला पहिल्यांदा आताही पुन्हा सुधारित नवीन मंजूर केलाय आणि मनपाना शेअर एक ते पाच व मोकळ्या जागेवर लावलेला मालमत्ता कर दहा कोटी लाख तोही कमी केला आपण तीन कोटी चौसष्ट लाख रुपये आपण पूर्ण भरणा करून बाजार समिती मालमत्ता करामधून मुक्त केली आणि त्याच्यामध्ये आपल्याला सात कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची सवलत मिळाली बाजार समितीचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न मागच्या वेळेस आपलं तीन कोटी चौसष्ट लाख होतं आपण ते मागच्या वेळेस चार कोटी पर्यंत नेण्याचा प्रयत्न केला यावेळेस आपण कारभार घेतानी प्रशासकीय कार्यकाळामध्ये एक कोटी नव्याण्णव लाख होतं ते आपण आता सात कोटी सोळा लाखापर्यंत यावर्षी वर्षी पंचवीस पर्यंत आपण ते उत्पन्न वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला सामाजिक बांधिलकी म्हणून त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यासाठी काही वेळेस आपण जेवणाची व्यवस्था चालू केली होती त्याच्यानंतर अठरा एकोणीस मध्ये दुष्काळामध्ये चारा छावणी उभारणीच काम असेल शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोफत जेवण देण्याचे काम असेल ते या कार्यकाळात मध्ये करण्याची आपल्याला संधी मिळाली तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब दोन ला मुख्यमंत्री असताना जवळपास आपण सहाशे वीस शेतकऱ्याला त्यावेळेस कांद्याच अनुदान उपलब्ध करून दिलं थेट अनुदान त्यांच्या खात्यावर जमा केलं दोन हजार सतरा दोन हजार आठ एकोणीस ला दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण बाजार समितीच्या वतीनं अकरा लक्ष ब्यांशी हजार रुपये आपण शासनाला मुख्यमंत्री सहायतानी दिल दिले दिले त्यानंतर दोन हजार पंचवीस ला अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याला आपण मदत म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी मध्ये दहा लक्ष रुपये दिले आणि पूर्ण जात असलेली म्हणजे आता जी काम या <coughs> <coughs> दोन अडीच वर्षामध्ये आपण जी केली काही चालू आहे त्यामध्ये शेतकऱ्याच्या मुलाचं वस्तीगृहाच काम असेल ती एका ठिकाणी थी चालू आहे ते पूर्ण पुढच्या कार्यकाळामध्ये येणाऱ्या सभापतीच्या काळामध्ये पूर्ण होईल श्री सकाराम पाटील उपबाजार पिंपरी हे काम आपण बऱ्यापैकी प्रगती पथर आहे शॉपिंगचं काम झालंय पाठीमागचं शेल हॉल आणि च काम त्या ठिकाणी बाकी आहे तसेच उप बाजार लाडसंगी या ठिकाणी आपण मार्केट डिक्लेअर करून तेरा एकर जागा घेऊन उपबाजार त्या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि जवळपास पंधरा कोटीच्या कामाच्या निविदा आपण त्या ठिकाणी काढून वर्क ऑर्डर दिलेली आहे तर त्या ठिकाणी बांधकामाची जी परवानगी आपल्याला टाउन प्लॅनिंग <coughs> म्हणून लागते ती मिळाल्यानंतर ते काम सुरू होईल त्यानंतर <coughs> ही सगळी कामं पूर्ण आपण नेत असताना भविष्य काळात मध्ये ह्या सगळे संचालक मंडळ असतील त्यांचं सर्वांचं मला त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि जी अपूर्ण कामं आहेत भविष्य पक्षाच्या आदेशातील जे सभापती होतील ते निश्चितपणाने पूर्ण करतील आम्ही सर्व संचालक मंडळ त्यांच्या सोबत राहू हा राजीनामा देताना बाजार समितीमध्ये विकास कामे पूर्ण करण्यास मला मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच राज्यपाल मान्य हरिभाऊ बागडे साहेब मान्य माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब माजी केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि आमच्या विभागाच्या आमदार कुलंब्री विधानसभेच्या मान्य अनुरोध चव्हाण यांचं यावेळी वेळोवेळी आम्हाला सगळं मार्गदर्शन मिळालं आमचे कर्मचारी सचिव तसं संचालक से मंडळ सर्व कर्मचारी शेतकरी बांधव व्यापारी बांधव पत्रकार स सर्व मित्र परिवार सर्वांचं वेळोवेळी सहकार्य लाभले यामुळे बाजार समितीला विकासाची वेगळी उंची गाठणे आपल्याला शक्य झाले बाजार समितीच्या सभापती पदावर काम करताना असताना अनेक विकास कामं करून शेतकरी व व्यापारी यांचे हित जोपासण्यास संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद